तर भावांनो, विषय असा होता की जत्रा होती शिर्डीची आणि जत्रा होती म्हणल्यावर तुम्हाला तर माहिती आहे जत्रा मोठी करायला लागते. मग सकाळ सकाळ गाडी काढली, पण ज्या आईला ज्या कुत्रं मुतलेलं काय वाटतं, पण गाडी झाली ती पंचर. मग काय म्हणलं, सकाळ सकाळी साडेपाच वाजता कोण पंचर काढून देणार. मग डायरेक्ट काढला डिक्कीतला पंप आणि हवा मारायला चालू केली मम्मी. मम्मीला म्हणलं हवा मारायला तर हवा काढायला. अशी हवा मारतोय कोण?
मग कसे मार
त्या हवा भरायला लागल्यास का हवा काढायला लागल्यास कळण झालं टायरीतली पडून.
पंचर काढलोय मी.
कशाच पप्पांचं पंचर काढलीस काय?
पंचर तर काढायला लागलो आता वीस वर्ष झाले.
खरं गावलं नाही पंचर.
ठेव.
हा काय म्हणलीस बाबा?
पंचर काढलं नाही.
नाही.
तू काय म्हणलं ऐकलं सकाळ?
लवकर डोळे उघडले.
होयच की, किती दिवस झालं सांगा.
असं हगा बसला का मग सवरी मार ताट्या.
चड्डी फाटली मारतो म्हणून मारत यायला कुठं तर चालले की कायम बोंब आहे.
तुझीच बोंब आहे अशी.
माझी हवा जात नाही, गाडीची जाते.
तुझीच आधी पहिले गेलेले असते, त्यामुळे गाडी दिली जाते.
काय पाहिजे? मग फायनली हवा वगैरे मारून मार्केटला पोचलो. बाजार करायचा होता, कारण की बाजार का जत्रा आहे आणि आपल्या घरी पाहुणे येणार आहे. आणि पाहुणे तर कायम येतात हो, पण आमच्यात जो पाहुणा होता तो लय मोठा पाहुणा होता. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये कळलंच आणि तुम्ही बघितलं पण आजचीला. आणि मग घराघरात पोचलेला पाहुणा आहे तो, तर तुम्ही बघू शकताय. बाजार वगैरे करून झाला तावडं हट्टीला एक तास गेला. ज्या आईला म्हणजे इथं काय झालंय काय, गाडी अडकली म्हणली तर या अडकायसारखी पण जागा नाही. मग पुढं बघितलं तर इथं असं पुढं मारलं तर तर इथं काय तर धडका धडकूच झाली होती. मग काय मागणं पुढणं दोन्हीकडे चेपलेलं, कारण बघूया म्हटलं आता काय झालं. मग डायरेक्ट आता आम्ही डायरेक्ट हवा पास केला आणि पलीकडे जायचं म्हटलं, तवर इथं यो विदृष्ट असा ॲक्सिडेंट दिसला आम्हाला. ज्या आईला म्हटलं ह्याला कोणी मारलं फुडणं, एक मुस्काडी मारलं इकडचा गाल तिकडे केला म्हटलं. ते जाऊ दे म्हटलं, ह्या ट्रकवाल्यानं त्याला बरोबर चुना लावला म्हटलं. ट्रकाचं काय झालं नाही पण त्याचा बुक्का पडला. मग घरी पोचल्यानंतर माझ्या बायकोने केला स्वयंपाक चालू, कारण की तुम्हाला माहिती आहे जत्रा बित्रा असल्यामुळे स्वयंपाक सकाळीच करायला लागतो. मग इथे बघा मस्तपैकी असा स्वयंपाक वगैरे झाला. बायको काय व्हेज असल्यामुळे प्युअर मस्तपैकी तिनं पनीर वगैरे चालू केलं. आणि आमच्या मम्मीनं आणि पप्पानं असं दणक्यामध्ये बनवलेलं की नाही, सुपला शॉटच. कारण पाहुण्याला आमच्या हे लय आवडते. आमच्या घरी येणार होतं बिग बॉसमध्ये दीपी दादा म्हणजेच धनंजय पवार, त्यांच्यासाठी स्पेशल मस्तपैकी रसा झणझणीत केलं, मटण केलं, चिकन केलं. चिकन काय खायत नाही पण मटण केलं आणि मुंडी पण केली हे बघा. आणि मुंडी बोका पाडला नंतर संध्याकाळी. आणि डीपीदाची वाट बघत बसलोय, डीपीदा काही लवकर आलं नाही म्हटलं. तवर म्हटलं जेवण बनवले हिने घरातल्याने. मग म्हटलं मम्मीचा इंटरव्ह्यू घेऊया आपण. कसं मटण कोणी केलं? चिकन
सरळच सांगायला लागलो, वाकडं कुठे सांगायला.
मटण कोणी केलं? पप्पानी केलं.
मटण पप्पानं केलं, चिकन मी केलं, सुकं मी केलं, पप्पानं रसा केला.
तू काय केलीस मग? मग तू काय केलीस?
आता आणि काय केलं? मी मुंडी केली.
हां, मग तू फोडणी टाकलीस का नाहीस?
आणि काय करू? मुंडी मी केली, चिकन मी केलं, अं, सुकं मी केलं, पप्पाने रसा फोडणी टाकला.
हं. बर बर. आज आपल्या घराला कोण येणार आहे माहिती आहे तुला?
हां, आहे की डी पी दादा.
कोण? कुठनं ते <laughs> डीपी दादा कुठनं म्हणजे कुठल्या कार्यक्रमात होती माहिती आहे का तिने?
ते म्हणायला येत नाही मला, म्हणायला नको.
ते म्हण की एकदा. अगं बघत होतीस की तू बिग बॉस नव ग, बिग बॉस मध्ये होते ते.
फेक बॉस.
ते येणार आहेत आपल्या घराला जेवायला. <laughs> तर फायनली डीपी दादाची संध्याकाळी भेट झाली, जेवण वगैरे घेतलं. पण जाता जाता माझ्या संसाराची वाट लावून गेले पाक डीपीदा. अहो काय सांगू, डीपीदानं असलं बायकोला काय काय सांगितलं. सकाळी उठून बायकोनं मला भांडी घासायला लावलीत, संसार उद्ध्वस्त केला हो. आणि मम्मीला विचारलं डीपीदाने काय, आणि उत्तर काय दिलं बघा नुसतं. आमची मम्मी सारखं व्हिडिओ बघत होती बिग.
होय, मला कुठं बघितला?
ये हस
अरे, म्हणायला नाही कानातून सांगितलंच काय
नाही,
नाही, कुठं बघितला मला?
नाही कुठं बघितलं दारात.
सांग की कुठं,
जबाई भुजभुज बो गला गुज गुज गुज. कुठं बघितला?
सांग की कुठं बघितलीस? सांग की लाजालास काय?
अहो, कुठं बघितला मला?
अगं हसू नकोस, स्टार्टर मारू नकोस ट्रॅक्टरचा. सांग की
हे बघा, मी सांगतो तुम्हाला, ऐका, मी सांगतो कुठं बघितला. B I G B O double S.
नाही, आपल्याला काही येत नाही तसं.
बिग बॉस काय?
कुठं बघितला?
Big boss.
Big बॉक.
नाही, रामकृष्ण हरी, मी येतो. हो, चला चला.
हा चला चला. हा
काय आलं का नाही फोटो?
फोटो आला सोड, ते दमवते नाही दीपिका मला.
अरे लई, मी तर बघतोय व्हिडिओ सारखं, इकडे चल तिकडे चल. मी तर गळा दाबून तवाच मारलो असतो.
हो का?
मी दमवते वाटते. कोण दमवते?
असं हे म्हणतोय.
मी नाही सांगायला, तिने भांडे लावलेत आपल्यात.
ए, गाडी काढावा.
काय बघा आता.
ए बघ ते नवरा भांडी घासतो नाही हे बघ.
डीपी दादा गेला भांडण लावून आमची नवरा बायकोच्यात बायकोनं मला भांडी घासायला लागलेत. डीपी दादा परत बोलवणार नाही मी कुठे. परिस्थिती काय आणली सर्व माझ्यावर डीपी दा असं असतं कुठे.